चल ग सये चल ग सये वारुळाला वारुळाला, चल ग सये चल ग सये वारुळाला वारुळाला. नागोबाला पूजायाला नागोबाला पूजायाला, ताज्या लाया वेचायाला हळदी कुंकू वायाला, ताज्या लाया वेचायाला हळदी कुंकू वायाला. चल ग सये चल ग सये वारुळाला वारुळाला, चल ग सये चल ग सये वारुळाला वारुळाला. या गया गडयानी या गया मैतरणी, या गया गडयनी या गया मैतरणी. तेल्या तांबोळ्याच्या बाई वाण्या भामनाच्या बाई, तेल्या तांबोळ्याच्या बाई वाण्या भामनाच्या बाई. जमुनिया साऱ्या जणी जाऊ बाई साऱ्या जणी, जमुनिया साऱ्या जणी जाऊ बाई साऱ्या जणी. चल ग सये चल ग सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायाला नागोबाला पूजायाला. नागोबाचे अंतरुण निजलेवरी नारायण, नागोबाचे अंतरुण निजलेवरी नारायण. साती फडा उभारून धरती धरा सावरून, दूध लाया वाहू त्याला वाहू त्या नागोबाला, दूध लाया वाहू त्याला वाहू त्या नागोबाला. बारा घरच्या बारा जणी बारा जणी बारा जणी, रूपवंती कुवारिनी रूपवंती कुवारिनी, रूपवंती कुवारिनी रूपवंती कुवारिनी. नागोबाची पूजफणी मागो कुंकवाचा धनी, नागोबाची पुंजफणी कुं मागो कुंकवाचा धनी. नागभाऊ राया तुला वाते दूध लाया तुला, नागभाऊ राया तुला वाते दूध लाया तुला. दर्शनाला येती शेजारच्या आया बाया, दर्शनाला येती शेजारच्या आया बाया. राजपद मागू त्याला मागू त्या नागोबाला, राजपद मागू त्याला मागू त्या नागोबाला. बाळपण त्याला वाहू बाळपण त्याला वाहू, नागिनीचा रंग घेऊ रंग घेऊ रंग घेऊ. नागोबाला फूल वाहू लाल मणी माथे लिहू, नागोबाला फूल वाहू लाल मणी माथे लिहू.
औक्ष मागू कुंकवाला कुंकवाला कुंकवाला. औक्ष मागू कुंकवाला कुंकवाला कुंकवाला. चल ग सये चल ग सये वारुळाला वारुळाला. चल ग सये चल ग सये वारुळाला वारुळाला. नागोबाला पूजायला नागोबाला पूजायला.